मंडळी, आज आपण एकदम खारीसारख्या खुसखुशीत करंज्या बनवून घेतल्यात. कुठच्याही प्रकारचा साठा न लावता, लेयर्स न करता सुद्धा ह्या करंज्या खारीसारख्या खुसखुशीत होतात. ह्यासाठी आपण एका विशिष्ट पद्धतीने पीठ मळून घेतलंय. जर आपल्याला करंजीचं आवरण खुसखुशीत हवं असेल तर त्यासाठी पीठ सुद्धा परफेक्ट मळणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा सांगितलेल्या पद्धतीत पीठ मळलं तर तुमची सुद्धा करंजी अशीच मस्त खुसखुशीत होईल आणि महत्त्वाचं म्हणजे संपेपर्यंत नरम पडणार नाही. तर सर्वात आधी आपण करंजीचं सारण बनवून घेऊयात. सारणसुद्धा तुम्ही या सांगितलेल्या पद्धतीत बनवलं तर 2 ते 3 महिने चांगलं टिकतं. 2 वाटी सुकं किसलेलं खोबरं पसरट कढईमध्ये घेतलं. खोबरं आपल्याला जे सुक्या खोबऱ्याच्या वाट्या बाजारात मिळतात त्याच घ्यायच्या आहेत. ओल्या नारळाचं खोबरं आपल्याला वापरायचं नाहीये. ओल्या नारळाचं खोबरं घेतलं तर ते सारण भरपूर दिवस टिकणार नाही आणि कालांतराने करंजीसुद्धा खवट होईल. सुकं खोबरं आपल्याला मंद आचेवरती चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते साधारण 3 मिनिटातच खोबरं चांगलं भाजलं गेलंय. खोबऱ्याचा जो बारीक चुरा असतो त्याला बदामी रंग यायला सुरुवात झाली आहे. ह्यापेक्षा जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर सारणाचा रंग बदलेल आणि चवीला सुद्धा थोडंसं करपट लागेल. आता आपण एक कढईमधून काढून थंड करून घेऊयात. पुन्हा आपल्याला पसरट कढईमध्ये 4 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपामुळे सारणाला खूप छान टेस्ट येईल. ती टेस्ट डालडा वापरल्यामुळे येणार नाही. तूप वितळल्यावर ह्यामध्ये 2 वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा इथे आपल्याला 0 साईजचाच वापरायचा आहे. रवा भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाहीये. पूर्णपणे मंद आचेवरतीच रवा व्यवस्थित आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना आता आपल्याला साधारण 5 मिनिटं झाली आहेत. रव्याचा रंग हलकासा चेंज झालाय. ह्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. मी इथे अर्धी वाटी काजू आणि बदाम कापून घेतलेत, ते ॲड करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चारोळ्या, मनुकेसुद्धा वापरू शकता. रव्यासोबत आपण हे ड्रायफ्रूट्स थोडा वेळ भाजून घेऊयात. रव्यासोबत ड्रायफ्रूट्स भाजून घेतले की चांगले भाजले जातात, आपल्याला सेपरेट भाजावे लागत नाही. फक्त रवा आधी थोडासा भाजून घेतला की नंतर हे ड्रायफ्रूट्स ह्यामध्ये ॲड करून थोडा वेळ भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स मी मोठ्या आकारातच कापून घेतलेत, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की करंजी फाटली जाईल तर तसं अजिबातच होणार नाही, कारण आपण आज एका विशिष्ट पद्धतीत पीठ मळून घेणार आहोत. तर आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर रवा अजून 5 मिनिटं भाजून घेतलाय. ह्याला छान हलका बदामी रंग आलाय. आता आपण हा रवा कढईमधून काढून घेऊयात. भाजलेलं खोबरं काढलेल्या भांड्यातच आपल्याला रवा देखील काढायचा आहे. खोबरं आणि रवा पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि त्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे.
तर मी खोबरं आणि रवा पूर्णपणे थंड करून घेतलाय. सारण व्यवस्थित मिक्स करता यावं यासाठी मी हे मोठ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलंय. ह्यामध्ये आता पिठी साखर ॲड करूयात. ज्या वाटीने खोबरं आणि रवा घेतला त्याच सेम वाटीने 2 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. साखर शक्यतो घरीच दळून घ्यायची, म्हणजे आपण घरी बनवतो ती पिठी साखर फ्रेश असते आणि त्यामुळे सारणसुद्धा बराच काळ फ्रेश राहतं. 1.25 चमचा मी इथं वेलची पावडर ॲड करते, म्हणजे पूर्ण 1 चमचा आणि अजून पाव चमचा. तुम्ही यामध्ये आवडीनुसार जायफळ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करूयात. हे बघा, आपलं 2 ते 3 महिने टिकणारं सारण तयार आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यात ठेवलं तर 2 महिने अजिबात खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 3 महिने चांगलं टिकतं. आता आपण करंजीसाठी पीठ मळून घेऊयात. परातीमध्ये आपण 4 वाटी मैदा घेऊयात. वजनी हा मैदा अर्धा किलो एवढा आहे. कुठच्याही वाटीने 4 वाटी भरेल अशी वाटी घ्यायची आणि सगळं साहित्य ह्या एकाच वाटीने घ्यायचं आहे. मैदा घेतल्यानंतर ह्यामध्ये त्याच सेम वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेऊयात. इथे सुद्धा जो 0 साईजचा रवा असतो तोच रवा घेतलाय. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता हे सगळं सुकं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे आपली जी करंजी आहे ती अगदी मस्त संपेपर्यंत खुसखुशीत राहते. सगळं सुकं साहित्य मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा पदार्थ ॲड करायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा आणि रवा मोजून घेतलाय त्याच सेम वाटीने आपल्याला बरोबर अर्धी वाटी तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम करताना हलका हलका धूर यायला लागला की गॅस बंद करायचा आणि हे कडकडीत असं तुपाचं मोहन पिठामध्ये ॲड करायचं. तूप कडकडीत गरम करून ॲड केल्यामुळे मैदा अगदी हलका होतो आणि karanji खुसखुशीत व्हायला मदत होते. सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे आपण चमच्याने मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे हाताने पिठामध्ये ह्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 4 वाटी मैदा, त्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी कडकडीत गरम करून घेतलेलं तूप. ह्यामुळे karanji छान खुसखुशीत होते आणि संपेपर्यंत तशीच राहते, अजिबात नरम पडत नाही. तूप पिठामध्ये मिक्स केल्यानंतर पिठाची घट्टसर मूठ वळली जाते, म्हणजे तुपाचं परफेक्ट मोहन आपण पिठामध्ये मिक्स केलंय. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे पीठ भिजवायला जास्त पाणी लागत नाही, थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवून घेऊयात. पीठ आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे अजिबात मऊसर मळून घ्यायचं नाहीये, तर चपातीच्या पिठापेक्षा किंचित घट्टसरच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण पिठामध्ये जास्त झालं तर karanji कालांतराने मऊ पडू शकते, म्हणून किंचितसं हे पीठ घट्टसरच असलं पाहिजे. तर हे बघा, पीठ मी छान असं मळून घेतलंय. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट आहे. हे पीठ आता आपण 15 मिनिटं झाकून ठेवूयात, म्हणजे छान सेट होईल.
तर आपण पीठ सेट करायला ठेवून 15 मिनिटं झाली आहेत. पीठ छान सेट झालंय. पुन्हा आपण हे अर्धा मिनिटभर मळून घेऊयात. अर्धा मिनिट मळून घेतल्यानंतर ह्याचे आपल्याला लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. एक एक गोळा घेऊन सुका मैदा पसरवून पारी लाटून घेऊयात. खूप जास्त पातळ देखील नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा पारी करायची नाहीये. मध्यम जाडीची पारी आपण लाटून घेऊयात. करंज्या एकसारख्या समान आकाराच्या बनण्यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. कुठचंही एक डब्याचं झाकण घ्यायचं आणि जशी पुरी आपण कापून घेतो तशीच ही पारीसुद्धा कापून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या सगळ्या करंज्या एकसारख्या तयार होतील. आता यामध्ये सारण भरून घेऊयात. पूर्णपणे काटोकाट आपल्याला ही करंजी भरून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे हात ठेवला तर कडांना सारण लागणार नाही आणि करंजीच्या कडा तेलात सुटणार देखील नाहीत. करंजीच्या कडांना पाणी लावून घेऊयात. तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. करंजीच्या कडा चिकटवून घट्ट दाबून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करंजीच्या कडा घट्टसर दाबून घ्यायच्या. ह्यामुळे तेलात सोडल्यावर देखील करंजीच्या कडा सुटणार नाहीत. कटरने कडा कापूयात. हे बघा, आपली गुबगुबीत पूर्ण काठोकाठ भरलेली करंजी तयार आहे. ह्याप्रमाणे बाकीच्या करंज्या बनवून घेऊयात. करंज्या फ्राय करण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलंय. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाहीये, मध्यम गरम असलं पाहिजे. करंज्या तळताना गॅसची फ्लेम मंद ते मध्यमच ठेवायची आहे. जर हाय फ्लेमवरती करंज्या तळल्या तर त्यांचा रंग लवकर बदलेल आणि त्या नरम होतील. म्हणून आपल्याला करंज्या तळताना ही एकच काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद ते मध्यम ठेवूनच परतून परतून करंज्या फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, करंजी आपली तळून झाली आहे. छान सोनेरी रंग आलाय. आता ह्यात तेल निथळून काढून घेऊयात आणि सर्व करंज्या आपल्याला ह्याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर सर्व करंज्या मी तळून घेतल्यात. बघितल्यावरती समजू शकाल की या किती खुसखुशीत असतील ते. कुठचाही साठा तयार केला नाहीये की कोणत्याही प्रकारच्या लेयर्स पाडल्या नाहीयेत, तरीसुद्धा छान अशी खुसखुशीत काठोकाठ भरलेली संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी करंजी आपण एकदम सोप्या पद्धतीत बनवून घेतली आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.